आज अ, नंदगिरी किल्ल्याचे जे किल्लेदार आहेत त्यांच्यातर्फे आज अ, diwaliचं शस्त्रपूजन झालेलं आहे किल्ल्यावर सकाळी.
सावधान. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जवळपास वीस पंचवीस किल्लेदार उपस्थित होते आणि आपल्या किल्ल्याला दोन वर्ष पण झालेले होते दसऱ्यानिमित्त. आणि पुढे मी आता थोडक्यात तुम्हाला किल्ल्याबद्दल माहिती देतो. धन्यवाद. आपल्या किल्ल्याचा जर इतिहास जाणायचा असेल तर किल्ला आहे दोन हजार वर्षापूर्वीचा नंदीराजाचा किल्ला आहे. त्यावरून आपल्या नांदेडचंही नाव पडलं, अं, नंदगिरी किल्ला म्हणून या किल्ल्याचं नाव पडलं. किल्ल्याला टोटल आठ बुरुज आहेत आणि किल्ला आपला जवळपास साडेचार एकरमध्ये किल्ला हा येतो, नांदेडचा नंदगिरी किल्ला. आणि किल्ल्यावर बघण्यासाठी तुम्हाला आकर्षक ऐतिहासिक कारंजा आहेत, अं, कलाल बांगडी नावाची तोफ आहे, अं, छत्री बुरुज आहे, असे ब- बऱ्याचशा गोष्टी आहेत किल्ल्यावर बघण्यासाठी. तेरा जुलै दोन हजार तेवीस रोजी आम्ही सर्वप्रथम सर्वप्रथम किल्ल्यावर आलो होतो. अं, तेव्हा आमची पहिली मोहीम होती रविवारची. असं का बघता बघता आज आम्हाला दोन अडीच वर्ष झाले किल्ल्यावर. अं, आम्ही जवळपास एक सात आठ विद्यार्थीपासून सुरू केलो. आज आमच्याकडे एक पन्नास एक किल्लेदार आहे आणि आमचे जे मार्गदर्शक आहे किल्ल्याचे सरसेनापती माननीय आमचे किल्ल्याचे सरसेनापती सूरज गुरव सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमची ही मोहीम सुरू झाली. अं, सध्या सर नांदेडला ॲडिशनल एस पी म्हणून आहेत आणि जवळपास दोन अडीच वर्षापासून आम्ही त्या किल्ल्याची साफसफाई केली, किल्ल्याला एक नवं रूप दिलो, नांदेडकरांना पर्यटक स्थळ दिलो आणि आता आपल्याला पुरातत्व विभागाकडून निधी पण आलेली आहे. आता येत्या दोन तीन महिन्यात अ, किल्ल्याचं काम सुरू होईल आणि बघता बघता नांदेडकराला येत्या काही अ, वर्षामध्ये एक अ, महिन्यामध्ये नांदेडकरांना किल्ल्याचं खरं रूप दिसून येईल. आपल्या नंदगिरी किल्ल्यावर भु- अ, भुयारी सुरुंग आहे, ते पण लवकरच सुरू होईल. आपण पाहू शकता, व्हिडिओमध्ये आपल्याला दिसत आहे. नंदगिरी किल्ल्यावर अ, निजामकालीन ऐतिहासिक फिल्टर प्लांट मशीन आहे, जे की आपल्याला पाहायला भेटेल नांदेडच्या नंदगिरी किल्ल्यावर आणि गो- गोव्याला. त्याचे वैशिष्ट्य असं आहे की त्यामध्ये क्रिस्टल क्लिअर पाणी येत होतं एकोणीसशे आणि ते मशीन आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन ठिकाणी आहे. पहिलं ठिकाण आहे नंदगिरी किल्ला Nanded, दुसरं ठिकाण आहे गोवा. किल्ल्यावर टोटल सात तोफ होते. सात पैकी आता एक तोफ राहिली. त्या तोफेचं नाव आहे कलाल बांगडी तोफ. हे निजामकालीन तोफ आहे. इथं तुम्ही पाहू शकता, इथं त्यांचं स्टॅम्प पण आहे त्या पूर्वी काळातलं. अ, कलाल बांगडी तोफ नाव आहे की हे तोफ बांगडीच्या आकाराची, त्यामुळे याचं नाव कलाल बांगडी तोफ आहे. ही तोफ आणखी मोठी होती, पण अ, जेव्हा आम्हाला सापडली दोन हजार तेवीस मध्ये तेव्हा याची अ- अशी अवस्था होती. त्याला आम्ही वर वगैरे ठेवून व्यवस्थित ठेवून आज लोकांना, नांदेडकरांना बघण्यासाठी ठेवलं.
नांदेडच्या नंदगिरी किल्ल्यावर नंदगिरी किल्ला किल्ल्याचे किल्लेदार यांच्यातर्फे विविध प्रकारचे उपक्रम सुद्धा होतात. जसे की शस्त्र प्रदर्शन ठेवलं होतं आम्ही. शिवकालीन शस्त्र आहेत शिव जे की शिवाजी महाराजच्या युद्धात वापरले गेले. जवळपास आम्ही अडीच अडीचशे ते साडेतीनशे शस्त्र होते आणि जवळपास आमचे चार पाच दिवस शस्त्र प्रदर्शनाला चाळीस ते पन्नास पर्यटकांनी व्हिजिट दिले किल्ल्यावर. आणि दोन चार देशातून पण पर्यटक आलेले आहेत किल्ल्यावर किल्ला पाहण्यासाठी. तुम्ही पण या. अशा प्रकारे तुम्हाला किल्ला तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघितला असेल, पण तुम्ही आवर्जून किल्ल्यावर भेट द्या. विद्यार्थी मित्र पालकांनी नांदेडच्या ऐतिहासिक असं नंदगिरी किल्ल्यावर तुम्ही नक्कीच भेट द्या आणि किल्ला तुम्ही पहा. आणि शेवटी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.